सगळीकडे चालू आहे, सगळ्यांना घेतोय सगळे.
हॅलो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग एकच नंबर होणार आहे. तर आता जेवण केलं आणि केस बघतो तो खूप वाईट आहे, पण दुकानात जायला मजा नाही आहे, कारण की दुकानात आता पंधरा दिवस झाले तेव्हा गेलो होतो आणि फक्त कडाचे केस कापले होते आणि ते इतक्यात वाढून गेले. तेव्हा मला घरचे नाही बोलतील, त्याच्यामुळे दुकान आहे ना माझे कट ट्रिमर आहे त्यांनाच कट करणार मी. भावाला सांगणार आहे कट करायला. पाहू काय म्हणतो तो, काय नाही करतो का नाही, कुठे आहे का नाही. तो आत्ताच ट्रिमर घेऊन बाहेर गेलेला आहे. पाहू ते कुठे, मी पाहू शकता इथं गाडीवर बसला ट्रिमर घेऊन. चालय
मग काय बाहेर
मग कुठं करायची कटिंग,
ते घरात का असं
कुठं करायची सांग. त्याचीच दाढी चालू आहे का काय आमची, काय कटिंग करतो, कटिंग चालू आहे दाढी, त्याचीच दाढी चालू आहे. मला कटिंग करायला बोलव ना, त्याचीच दाढी चालू आहे. मी कधी कटिंग करावं. तिकडून काका ते बघा ते. जायचं का कुठं करायची पण,
ते
कुठं पण अय तिथं नको, तिकडे येतो का शेडच्या पुढे भूषण, तिकडं कोण बघायला नाही आपल्याला.
कोंबडी थोडी ते तिथं
तिकडे चालत पटकुरू घेतलंय अंगावरती टाकायला, कारण केस सगळे शर्टावरती पडत. अय कुठं बसायचं सांग. हा
वाळवंटात
त्या पेरणी यंत्र बसू आपण. खाली बसायला डबा घ्यायचा का? अय, याला हे नाही नीट डबा माया बुवाच्या टिकन का रे, टिकलं टिकन.
ठीक आहे ठीक आहे. तो काय समजून
काय बशा तू हट भंगार माणूस राव तू. मला अरे डब्याचं बरं वाटोळं झालं. दुसरं काहीतरी बघ. आता चांगलं पडलो होतो मी.
येतो बाई.
कुठं यंत्र एक करतो ना, इथं बसव तुम्ही आणि तू मागून राह, नाही तर पुढून राह, तुला जिथं राहता तिथून. अय
मरशील इथं पण.
ते वर होत काय?
अरे याला इकडून हे नाही लागेल.
अरे अवघडच झालं आता आज तर.
या इथं बैस, इथं कोपरे बैस याच्या.
बर असं बसतो तुम्ही. हे साडी टाक अंगावर आधी, नाही तर सगळे केस. पण कटिंग कशी करायची?
मला तू फोटो दाखव, नाही तर मी काय माय म्हणेन.
फोटो म्हणजे कशी काय फोटो काय आता?
फोटो दाखव तू एकदा बाई, नाहीला फोटो दाखव.
अरे पाठीवरून घ्यायचं भूषण.
मागून नाही कुठं पडले तरी चालन का?
हा
बरं का, मागून नाही घेतो, कुठून नाही घेतो.
लय अवघड आहे. नवीन नावी येऊ राहिलाय आपल्या एरियामध्ये.
काका
नवीन नाही येऊ राहिला काका आपल्या एरियामध्ये. नाही बाबा, मार्केट नाही जाम केलं म्हणजे बरं आहे. जपून कर. अरे बा वन साइड कर बघ भूषण.
वन साइड कशी
मा बांकून इकडून आहे ना, काहून का आणला का नाही तो आणला ना. हे बघ इथून खाली होत्या ना तेवढे ना काढून टाक, बारीक कर. हा हा पूर्ण बारीक बघा.
हे का? हम्म.
आणि मग इकडून कसे हाणायचे त्याच्या प्लेन नुसार ते हाणायचे, वरले पण बारीक कमी करायचे असे. चला
मला तू एकदा कटिंग दाखव, फोटो दाखव. मी
अरे कटिंग म्हणजे आपण नॉर्मल कटिंग करतो तशी कटिंग करायची. म्हणजे कटिंग दाखव याला, काय कटिंग दाखव आता.
वन साइड
नीट केली तर आहे, नाही तर मग काय टकलत डायरेक्ट. अरे नीट कर बघ भूषण रे, तर बशी टकलं शेवट करते. नाही बाबा लय डेंजर हो एक तर.
आतापर्यंत चार चार जणांनी टकले गेले रे.
अरे टकली केल्या पण कटिंग नाही नीट केल्या. टकली केल्या तो म्हणतो. केस नीट जपून ठेव फुगेवाला जायला.
लय रे गोल सर्कल पडला आता.
नक्की. अरे पण नीट केलं ना, पाहून घ्या भाऊ तुम्ही, मला काय दिसत नाही.
ते ते काय येतोय कटिंग झाल्यानंतर टकला पाहिलंय साहेब.
मित्रांनो नाही जर ऑर्डर करायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करावं लागेल या.
नंबर घ्या,
नंबर सांगा, नंबर सांग रे. नाही बाबा
नंबर पाठ नाही
नंबर पाठ नाही, डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतो तुम्हाला त्याचा आला.
पाहिजे रेकॉर्डच नाही त्याचे.
हम्म रेकॉर्ड पाहिजे. तू काय वाऱ्या उडतो काय?
अरे खतरनाक खतरनाक चालवतो बॉस
हा मशीन का तू?
मशीन सहित मी.
जावळ काढलं भावाला.
गावळच काढलंय ती इकडून वा.
भूषण खरंच नाही आता टाकी तू. हा मजाक नाही, सिरियस मध्ये म्हणतो मी.
मला इतका हानतीन लोक.
कमून?
तुला कशी करायला लावली होती त्याला म्हणून माय.
अरे अरे तो मित्र आहे तो कोरड्याचा, त्याच्याकडे शिकायचं. तो तो त्याची करायची, तो तोय करीन. हे भूषण लय केस केलं मला चैन लावू, चैन लावू.
कटिंग म्हणजे तू कटिंग तर पाय एकदा कशी होती तुझी. एक तर
वाटलं होईन तर नाही तर चांगलं होईन, बरोबर ना? आता पप्पू पेलमपूरवाला करून टाकलं मला डायरेक्ट. तो तर पप्पू पेलम
सांग ना अजून चालू आहे.
याला एकदम पप्पू पेलमपूर करून टाकलं. अवघड आहे रे देवा. संध्याकाळी गावात आरतीला जायचंय बघ बाबा फक्त. टक्कर करून जावं लागेल नाही तर गावात. सगळे उड राहिला का मागले मग
मागन बरोबर करते जसं नाही करत तसं. मशीन गुत राहिले.
मशीन गुतत होतं मग. नीट बसव, नीट बसव, नाही तर केस कटिंग व्हायच्या आधीच मशीनचं वाटोळ कर.
बाकी तर
अय कान पाय, कान पाय. नाही बाबा, कान उड बाबा.
तुला कळा ना चार्जिंग संपायला आली म्हणून.
आवाज बदलतो चार्जिंग संपायला आले,
अरे स्पीड कमी झालाय मला माहिती.
चार्जिंग संपायला आले. पॉवर बँक, पॉवर बँक जोडता येईल ना ती पिन पिन धरून, पण ती मागून वाकडं आहे रे.
पॉवर बँक तो तर राडा आहे ना भाई. आता एवढं काढू दे ना.
एवढं नाही, सगळं ओके मध्ये कर. आयो
मला म्हणतो नाही दुकान
अय नीट गेला का?
कसं रे. हा, नीट करतो. टाकायचं का मग तिकडे
तू एकदम खतरनाक नाही बाबा आहे, तुला डायरेक्ट अवॉर्ड फेकून मारला पाहिजे. घाशीतो का काय रे मशीन माडवा केला? हे मशीन मोठं घ्यावं लागत होतं रे.
नाच्यावानी.
<laughs> मला म्हणतो ना, एकदम नात कटिंग झाली, नात झाली का नादान झाली काही कळा ना मला.
तुम्हाला पूर्ण कटिंग झाल्यावर दाखवतो, तो वर आहे ना, एन्जॉय करा व्हिडिओ. चला, तो गेलाय कातर आणायला. पुढले केस कापायचे आहे सरळ सरळ. हे डायरेक्ट पाव कुठे एखाद्या डायरेक्ट नाकाला थोडी पुढले कमी करून, थोडी मागले राहिले वाटतं, थोडे ते कमी करू. आता गेलाय तो कातर आणायला. मशनीची चार्जिंग थोडीच राहिलेली, काय नो लय गार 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 वाजत होता. काय विषय पाहू नंतर. आणली का कातर? ऐ ऐ तसंच राहू दे भूषण, अरे त्या तसेच केस कापा त्या. ते मी पाहतोय कातर तोडायला लागला. आल्या आल्या कातर मोडतो काय?
अरे ते गुत राहिलं मग पाय भाऊ.
नीट. अरे गुतच पाय. अय
हे दिसलं का हे गुत ते
लय नको, थोडे सरळ कर. कातरच ठोकायला सुरू केली आता. निम्मी कटिंग झाली मित्रांनो. मशीन चार्जिंगच संपून गेली. तो गेला आता मशीनला चार्जिंग लावायला. मला तर झोपच लागायला लागेल डायरेक्ट. आता चार्जिंग कधी होतं काय म्हणजे, तोवर असंच बसावं लागेल. सगळे केस आहे अंगावर. एक तर दीड वाजला, अजून पक्ष्यांना खाद्य पण टाकायचं राहिलंय. तर पाहू काय होतं मशीन चार्जिंग. त्याला मी म्हटलं होतं पॉवर बँकला जोडून कटिंग कर. ते मशीनचं चार्जर थोडे ना म्हणजे ना ढिल्लं आहे, दाबून धरलं तरच चार्जिंग होती त्याला. पाहू आता काय होतं ते. मित्रांनो आता तुम्हाला मी फायनल रिझल्ट कटिंगचा दाखवतो, पाहून घ्या कसा झालाय. आपले मास्टर माइंड कटिंगचे साहेब आहे ते. पहा अशा प्रकारे झाली हो कटिंग. आता मी काय पाहिले नाही अजून, आरशात बघू आपण. तेल बिल लावलं नाही का, भांग पाडलं मी काय माहिती कसं काय. एक मिनिट, असे हाय व कटिंग कंग कुठे इकडून आहे थोडे केस वरतार का ते <laughs> केस थोडे वरतार का ते तुम्हाला दिसत आहे काय माहिती, बट काय नाही बरे केली. साठ रुपये वाचवले त्या गाड्या का. भारी केली कटिंग आहे की नाही मस्त. आता मस्तपैकी कपडे बिपडे घालू, मस्त रेडी हो. चला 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 चला. पण मित्रांनो काही म्हणा, पण कटिंग एकच नंबर झाली, खरंच एकच नंबर कटिंग झाली. वाटत नव्हतं अशी भारी होईल म्हणून. मी म्हणलं केसच वाटोळा, मला माहिती होतं शंभर टक्के वाटोळा आणणार आहे. म्हणलं जरी झाली तरी आपण टक्कल करून टाकू, बट एकच नंबर झाली.
हा मला त्याच्यावर
फायनल लुक असा आहे. तर आता आपल्याला जायचं आहे ट्रॅक्टर घेऊन, एका जणाची खेप करायची, तेवढं खेप करून घेऊ आणि पाहू आता पुढं काय होतं काय नाही. चला मी तर वर बसेले तरी थोडे दाणे राहिले रे, तारले भरून जाऊ.
सेवेसाठी ब्लॉग बनवायची पण मजाच वेगळी आहे. गपचूप जायचे Mini vlogs कॅमेरोज काय कोणाला वाटत मी यांचा व्हिडिओ काढू काही करतो का काय, सगळे माझ्याकडे पाहते हो, लय अवघड आहे. आता चला गिन्नी आणून घेऊ. गिन्नी संध्याकाळच्याला गिन्नी लागती. एक तर लाईट नाही, आता हातानं गाया धुवा लागल. पाहू आता काय ते. भाऊ आहे पुढं गिन्नी तोड राहिला आणि मी मी वायलाय. ते काय तिथं पुढं असते बाकीच्या कावळ्या. आता बाकीचं नेलंय म्या घरी. आता ही शेवटची कवळी राहिलेली आहे. एवढी एकच तोड, तीनच तोडायची आहे आता एवढं सगळं. आता कुटी मशीनला लाईट नाही, काय पाहू आता काय नाही तर मग बॅगेतली कुठे टाकू बघू. काय करायचं, बॅगेतली टाकायची का? अय बेवड्या तुला अय भूषण क्वालिटी पाहिजे. बाबा बाबा बाबा.
मोरया.
पुढच्या वर्षी
लेट या.
चला.
गणपतीच काही घेतलं नाही तुम्ही, मग गणपतीला घेतलं का?
अय मोदकचा डबा घे रे.
ताट बीट घ्या.
नाही, मोदकचा डबा नाही घेतला.
बस गाडी उचल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या, पण थोडं लवकर या.
गजाननासी गणराया आदी बंधू तुझ मोरया. गजाननासी गणराया आदी बंधू तुझ मोरया. ब्लॉगिंग स्टाईल घेतली का? आयो वर चढतोय ना.
गणपतीचं बुडन ना.
ओय लय पाणी ना. अरे एका इथं चराट आहे, चराटा जायचा खाली मी जातो.
काय मोबाईल पाय फक्त तू.
अरे पाहतो मी
यंदा शेवळ आहे त्याला.
इकडे ना. मूर्ती हलव थोडी नको.
भूषण तू तिकडे पाहतो, तू नको काढू व्हिडिओ, नाही इकडे व्हाय.
काय मा लक्ष आहे मोबाईल पाय कुठे?
नको तू आहे ना इकडे पाहतो, नको काढू व्हिडिओ.
अय अगरबत्ती पेटवा रे कृपया, एवढं
काढी स्पीड भूषण,
वाऱ्यानं राहीन का?
सांभाळा कृपया.
देऊ.
मग मग काय सोडी ती इथं.
भूषण काढी स्पीड दे ना. तू इकडे पाय ना, काय व्हिडिओ काढी
ए, नका इकडे बडे बोचा वाकडा करू करू काढू.
अय गे रे बस
पैसे द्यावा लागेल भाऊ.
काका काय
अरे वाऱ्यानं हातला
इकडून ये ना भूषण, माग तू तिकडे कुठे आहे?
त्याला घे.
काहीच नाही घेऊ, ब्लॉग घ्यायचा आपल्याला फक्त ब्लॉग मध्ये ऍड करायला.
त्याच्यावरून पाय
असा तर कॅमेरा पंचित नको करू काका धरा आग हे पेटवायचं आपल्याला.
टाकून द्यायचं बरोबर जाईन तो.
काय हा इथूनच जमलं जमल ना.
काय गरज आहे खाली
फेकायचं नाही इथून. मी नेऊन सोडितो खाली.
याच आहे ना वेगळंच चालू होत काहीतरी बघ. आणि मी आहे ना, मी म्हणलं का मी आहे ना आता आरती बिरती करून घेतो.
उलट जादा होतं पाणी.
आणि या बाई हे सगळ्यात खडूस मुलगी बघ का, हेच तोंड पहा आणणार रावानी.
अरे ब्लॉगला ऍड करायचं ते काय मिनी ब्लॉग नाही बनवायचं बधीरा.
मोठा आहे का?
हा.
मी तर मिनी चालू केला.
अरे
हा सीन कट नाही झाला पाहिजे ना का?
आरती आहे तुझ्याकडं?
हा सीन कट नाही झाला पाहिजे.
बसल्या बसल्याच करावं लागणार.
मी करतो ना.
वारण दिवार आहे काय
जा दे आरती म्हण बघा तू आता.
तोंडान म्हणा.
तू आनंद म्हण, याच्यात लावतो त्याच्यात पाहतो.
आरती आहे त्याच्या ह्याच्यात मग
माझ्या याच्यात आहे पण व्हिडिओ चालू आहे
खरं हिरवं आणि सटकत आहे मला. एक तीन तळीची शायनिंग काढली. विहिरीत काय तळ्यात तळ्यातच नाचत.
आम्हाला घे रे भाऊ.
त्याच्यामुळे शेवळ्या तयार झाली तळ्यात, सारखी तळ्यात पळा ते.
हिजली रे.
अरे राहणार नाही भाऊ ती वाऱ्यानं. वारं किती चालू आहे?
वारं किती आहे?
हा पेटत ती पण नंतर पेटवत
जाऊ जाऊ दे जाऊ दे, काय नाही.
साधं भोळं समजून घे बिचार काय एवढं.
आता वारं चालू आहे मग काय करा.
मग थोडा वेळ वारा बंद कर ना.
आता ते आपल्या हातात आहे का?
त्यांना म्हणतोय.
आज घेतो फोटो.
हा चालेल. फास्ट किंमत कमी आहे वाटू.
साधू करता वर्ता विघ्नाची, वर्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा
लेट लावली पाहिजे, दोन तास झाली पाहिजे. अंगी सुंदर वटशे दुराची,
कंठे जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
व श्रीराजमूर्ती, मान स्वामी मात्रे मान कामाना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान की. जय देव जय देव लंबोदर
पीतांबर वरवर वंदना, चंद्र
तोंड वक्र शोभतिना,
सहस्रा माता वर्तावे सदना, संकटी पावावे निर्वाणी चंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वरवर वंदना, चंद्र
तोंड वक्र शोभतिना,
सहस्रा माता वर्तावे सदना, संकटी पावावे निर्वाणी दर्शावे सुंदर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
जय जय देव जय देव.
लटरंग डोळ्यान पाहिन रूप तुझे.
रामकृष्ण हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया.
लवकर या.
भारत माता की शिवाजी महाराज की
जय. जय.
काय घ्यायचं?
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
मला दर्शन घ्यायचंय मम्मी.
उतर गणपती सोबत तू जायचं,
बंद कर रे.
गणपती बाप्पा.
मला दर्शन घेऊ दे.
ते फक्त गणपती यायचं.
गणपतीच घे भाऊ.
पीठ हातात घे ना. हा पण कस काय धरीन तू आता? काय सरळ धरीन.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
सरट नीट आहे ना फक्त.
सरळ आहे चांगलं.
इथून नको फेकू बर का, इथून नको फेकू बघ.
होय सरळ व्यवस्थित हळूहळू जाय.
खाली उतरूच नको पूर्ण डायरेक्ट.
ए, इकडे व्हिडिओ काढ ना.
नरसळ्या
इकडे व्हिडिओ काढणार
सगळीकडे चालू आहे, सगळ्यांना घेतोय सगळे.
पडलो तो काम आहे काही काही.
कसा गेला ते
ए, हळूहळू
पडला.
जप ना,
गणपती
जपून नका हळू.
पडला बी तो काय बुडणार नाही, पाणी काय बुडा इतकं नाही.
नाही पण जे वाटत
बैस पाणी आहे जी.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
टकळीत आणतो काय चालला.
थोडं तुटक सोड असं इकडून.
माझा बाप्पा चालला.
जाऊ दे ना, तो काय सरळ थोडी तर तेव्हा तेव्हा
ए बा, एकदम प्लेन बसला खाली.
हा
उ- उभा झाला तेव्हा तेव्हा तेव्हा
टाटा कर, बाय बाय कर.
ये बाहेर.
झूम कर रे.
झुम नाही झालेले.
बाप्पा, मी येतो पुढल्या वर्षी तुला पाहायला. ओ, ची, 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 ची.
ऐका.
हा इकडे वाटते ना आता इकडे. अरे लय ते तिकडे आहे.
माझे मोदक कुठे? अय, मोदक कुठे?
अय मम्मी, मोदक मोदक मोदक.
आणले ना,
ते फडका टाकू, फक्त मधलं टाका.
जाऊ दे चल.
एक पाणी दे टाकून.
पाण्यात टाका.
ऐ टाक रे एक मोदक देवाला.
टाक रे बाबा. पुढं काय जातो एवढं पण मग.
बरं यायचं बरं नाही तर चालत आहे. ए नीट टाक रे
पाचीच जाऊन पडला बरोबर.
दे मला.
तू इकडं होई ना
आता तुम्ही लय घाबरत, मी नाही पडत, पडलो तर पडू द्या.
हम्म
धरे.
मस्त राहायला ठेवू इथून.
ये ना मग बस.
आपल्या मस्त ठेवा ना.
मला दे.
सोमती आहे का? हॅलो मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल वतीने. आजच्या ब्लॉगमध्ये तुम सगळ्यांचं मनापासून चुकलं.